तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुढच्या तर बघू शकता मित्रांनो, आज आपले नेवासा तालुक्यातील युवा उद्योजक श्री भानगुडे पाटील, तुमचं नाव सांगा.
देवीदास बाळकृष्ण भानगुडे, माथेरान आलो आम्ही.
हां,
anil sheth vairagar यांच्याकडे कालवडी आहे.
एक मिनिट. देवीदास भानगुडे पाटील यांचे व आमचे सहकारी मित्र साहेब, तुमचं नाव सांगा, परिचय.
सहदेव मुरलीधर लोंढे.
सहदेव लोंढे पाटील. तसेच आमचे डॉक्टर साहेब
चोरमले अशोक.
डॉक्टर चोरमले साहेब यांची टॉपच्या दोन कालवडींची खरेदी व आपले लोंढे साहेब यांची
वरती दारा त्या कारवडीच तो.
आपला तालुका पाथर्डी, नेवासा. एक अकरा शुभ, एक पंधरा शुभ आकडा घ्या आणि साहेबांच्या सरसकट बेचाळीस. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पुढच्या तर बघू शकता मित्रांनो, आज आपले नेवासा तालुक्यातील युवा उद्योजक श्री भानगुडे पाटील, तुमचं नाव सांगा.
देवीदास बाळकृष्ण भानगुडे, माथेरान आलो आम्ही.
हां,
anil sheth vairagar यांच्याकडे कालवडी आहे.
एक मिनिट. देवीदास भानगुडे पाटील यांचे व आमचे सहकारी मित्र साहेब, तुमचं नाव सांगा, परिचय.
सहदेव मुरलीधर लोंढे.
सहदेव लोंढे पाटील. तसेच आमचे डॉक्टर साहेब
चोरमले अशोक.
डॉक्टर चोरमले साहेब यांची टॉपच्या दोन कालवडींची खरेदी व आपले लोंढे साहेब यांची. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले लोंढे साहेबांना आम्ही पन्नास हजार रुपये सांगून पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनग म्हणलो. आपले लोंढे साहेब चाळीस हजार रुपये नगाने टॉपच्या चार कालवड्या आम्हाला लागवडीच्या मापच्या मागत आहेत. तसेच आपले चोरमले साहेब लोणी मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीचा जोडा ते एक लाख पाच हजार रुपयाला मा मला मागतात आणि लोंढे साहेब चाळीस हजार रुपये प्रतिनगाने चार कारोडे असे सहा कारोडींचे लाईव्ह करेल. भानगुडे साहेब एक शब्द असा बोला हातोरात, एक शब्द असा बोला ठेवा हातोरात. हो, त्यांचा जोडा केवढ्याला?
या जय अनिल भाऊ.
चोर मग डॉक्टर साहेबांचा जोडा.
डॉक्टर साहेबाचा जोडा तुम्हाला एक लाख अकरा राहू दे, एक लाख एक लाख पंधरा हजार रुपयाला दोन दोन कालवडीचा राहू दे.
बर, एक अकरा हा मारून टाकू. बर बर. आणि लोंढे साहेबांच्या
आणि लोंढे साहेबाच्या लोंढे साहेबाच्या एक लाख सर सर बेचाळीसच्या भावात.
सरसकट बेचाळीस हजार रुपये प्रतिनग. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या देवीदास भानगुडे पाटील यांच्या शब्दाला किंमत देऊन टॉपच्या चार आदत कालोडी, दोन दोन दात कालोडी आपण लोंढे साहेबांना बेचाळीस हजार रुपये प्रतिनगाने देत आहोत. आणि तसेच ह्या प्युअर याच्या टॉपचा लोणी मार्केटमध्ये नंबर एकचा जोडा आज आपले डॉक्टर चोरमले साहेब यांना एक लाख पंधरा हजार रुपयाला आपण देत आहोत. बरं, झालेल्या व्यवहार समाधानी आहे सर? मारू कारोडीला ताप मारा, सगळे ओरडून ताप मारा सगळे.
या मागे, या मागे,
हा भानगुडे एक नंबर पासून, एक नंबर पासून, एक नंबर पासून, एक नंबर पासून.
या मागेच्या.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या लोणी मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या आज एकूण टॉपच्या दोन कालोडी लगेच झेटवर असलेल्या लागवडीच्या मापच्या आज आपले डॉक्टर चोरमले साहेब. सर तुमचं गाव कोणतं?
तिळापूर.
टिळापूर गावचे शेतकरी. बरं, किती कारवडी खरेदी केल्या लोणी मार्केटमध्ये? दोन कारवडी. कारवडी गाभण आहेत का खाली आहेत?
खाली.
खाली पिशव्या चेक करून. बरं, मार्केटमध्ये जोडा कसा वाटला आपला? एकच नंबर क्वालिटी. केवढ्याला घेतला आहे जोडा?
एक पंधराला.
दाताला दोन दोन. बरं, बघू शकता मित्रांनो, नादच खुळा वस्तूंची आजची आपले डॉक्टर चोरमले साहेब यांची खरेदी. कारवडी फिरव रे. तर वस्तू पण पहा मित्रांनो, एकदम एकच नंबर क्वालिटीच्या आज आहे एकूण दोन कारवडी आज आपले डॉक्टर चोरमले पाटील यांनी आमच्याकडून चालवल्या. एकदम बिग साईजमधले आहेत मित्रांनो, एकदम सुंदर क्वालिटीच्या. तसेच आपल्या चार कारवडींची आपण परिचय घेऊया आपल्या शेतकरी मित्रांचा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या लोणी मार्केटमध्ये एकच नंबर क्वालिटीच्या कारवडीच्या चौकं बिवकं कारवडीची क्वालिटी रुंदीपणा बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या एकूण सहा कारवडी आज आपले माकेतील शेतकरी लोंढे पाटील व आपले टिळापूर गावचे टिळापूर गावचे चोरमल पाटील या दोन शेतकरी मित्रांनी एकूण सहा कारवडी आपल्या खरेदी करून चालवल्या आहेत. तर कारवडी पहा मित्रांनो, एकदम टॉपच्या नंबर एक क्वालिटीच्या आज आपल्या शेतकरी मित्रांना आपण कारवडी दिलेल्या आहेत. तर आपले लोंढे साहेब आपण त्यांचा परिचय घेऊया. तत्पूर्वी त्यांच्या चारही कारवडी पहा मित्रांनो, एकदम स्टँडर्ड नंबर वन क्वालिटीच्या या सहा सहापैकी चार त्यांच्या आहेत. बरं लोंढे साहेब, तुमचं नाव सांगा.
सहदेव लोंढे माका.
बरं, कारवडी किती खरेदी केल्या आमच्या?
चार कारडे.
चार कारवडी. कारवडी गाभण आहेत का खाली आहेत?
खाली.
खाली कारवडी पिशव्या चेक करून. बरं, कारवडी काय रेंजने खरेदी केल्या?
बेचाळीस.
बेचाळीस हजार रुपये.
सरसकट
बरं, आमच्याकडे आल्याच्या नंतर तुम्हाला कारवडी हिशोबात बसल्या का महाग वाटल्या? हिशोबातच दिल्या. डायरेक्टली तुम्ही आमच्याकडे आल्यामुळे तुम्हाला आम्ही बेचाळीस हजार रुपये प्रतिनागाने एकच नंबर टॉपच्या कारवडी दिलेल्या आहेत.
टॉपच्या हातात बच्चे दिले.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
एकदम समाधान.
समाधानी आहेत ना? बरं, कारवडी कशा वाटल्या? येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता भानगुडे पाटील? आमच्याकडे जर कोणाला कारवडी खरेदी करायच्या असल्या तर कारवडी आमच्याकडे क्वालिटी कशी राहते हे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
सध्या तरी अनिल भाऊ वैरागर हे घोडेगाव आणि लोणी बाजारात फेमसच झालेले आहे.
बरं,
त्यांचा माल पण ब्रीड असतं, pure H F, A B S, Denmark अशा प्रकारच्या चांगल्या कालवडी, टॉप सिमनच्या कालवडी ते होतात ते.
quality एक number, विविध टॉप सिमनच्या. हां हो,
आणि प्रत्येक शेतकऱ्याला आपलं आव्हान आहे भाऊ माझं भानगुडे पाटलाचं का बा प्रत्येक शेतकऱ्याने अनिल भाऊ वैरागडकर यावा आणि खात्रीशीर कालवडी घेऊन जावा आणि पुढं भविष्यात पण त्यांचे पैसे होते अशा कालवडी भेटतात त्यांच्या.
खात्रीशीर कारवडी. अरे वा, बरोबर बरोबर. मनापासून धन्यवाद भानगुडे साहेब. तर बघू शकता मित्रांनो, कारवडी पण एकदम स्टँडर्ड घेतलेले आहेत. नादच खोळा वस्तूंची आजची आपल्या लोंढे साहेब व आपले चोरमले साहेब या दोन्ही शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी केलेले आहे. तसेच आपण आपले डॉक्टर साहेब त्यांचासुद्धा परिचय घेऊया. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, किती कारवडी खरेदी केल्या साहेब?
दोन कारवडी.
दोन टॉपच्या कारवडी खरेदी केल्या. मार्केटमध्ये तशा कारवडी होत्या कोणाकडे?
दिसल्याच नाही मला.
फक्त तुम्हाला ओरिजिनल वस्तू कोणाच्या दावणीला भेटल्या?
अनिल
बरं, किती रुपयाला घेतला सर जोडा?
एक लाख पंधरा हजार.
बरं, असा जोडा दुसरीकडे तुम्हाला म्हणजे आमच्या दावणीवर कमी बसला का महाग बसला?
मला दिसलाच नाही आतापर्यंत असा जोडाच दिसला नाही मला आतापर्यंत.
असा जोडा काय म्हणले? भरपूर मार्केट फिरले, संपूर्ण लोणी बाजार फिरले, पण अशा वस्तू तुम्हाला.
दिसलाच
फिरून फिरून इथं आलो जागेवर.
अरे वा, काय म्हणले साहेब विटनोर पाटील रावसाहेब पाटील?
फिरून फिरून इथं आलो ह्या दावणीवर.
अरे वा, मालच ओरिजिनल.
एक क्वालिटी एकच नंबर माल माल क्वालिटी.
बघू शकता मित्रांनो, हे असे एकदम आपले शेतकरी मित्र झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आहेत मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीचे आजच्या एकूण सहा वस्तू. चल पाच होणार आहो, इथं काहीच नाही.
वरती दारा त्या कारवडीच तो.
आपला तालुका पाथर्डी, नेवा.